यावं लागेल का आजच? हा चालेल, आता तुम्ही बोलावलं म्हणल्यावर तर यावंच लागेल मग. नाही आहे कामं बरीच आहे मला. हा नाही निघतो मी आता, लगेच निघतो. काय नाही तासभरात तर तुमच्यापाशी पोहोचेल. हा ठीक आहे, चालतंय चालतंय, निघतोच. हा ठेवू का? चालतंय.
कुठे झालं सरपंच?
अरे काय नाही, जरा बारला जाऊन येतो.
बारला? आणि याला किती वाजता?
आता यायला मला संध्याकाळ होईल.
संध्याकाळ का?
हा लक्ष ठेव घरी.
बरं चालतंय चालतंय, जाऊ. हा हा.
जाऊ का?
यस यस, मजा मजा, लय मजा करायची. ओ golu dada, आज दिवसभर फुल टाइमपास करायचा, नुसता टाइमपास.
ए, काय रे करणे, का तुला काय काम नाही का आज?
अहो काम नाही मला काय, बाई साहेब गेली माराला आणि सरपंच चालत बाहेरला.
हा. बारला?
हा, त्यामुळे आज मला काहीच काम नाही आणि मला कुणीच काम सांगू शकत नाही, त्यामुळे आज आपण फुल एन्जॉय करायचा आज.
हा हा. चालेल, करू करू एन्जॉय करू. पण आता काय, तुमचा सरपंच मोठा माणूस आहे बाबा, बारला काय कुठे जायला बसलाय.
मग चला ना. बरोबर चालतंय, चला.
चालते चल.
मग भाऊकी आज काय निवांत आहे काय?
हा, आज निवांत. आज कुठं काय काम आहे आपल्याला? आज संडे.
आज संडे.
ए संडे, अरे काय आज काय काम नाही का? नुसतं बोंबलं त्या संडेवानी.
नाही, आजचा दिवस असा रिकामा आहे आमच्यासाठी, काहीच काम नाही.
आईला बरं झालं, आम्ही पण रिकाम टेकडेच आज, आम्हाला पण काही काम नाही.
चला मग काहीतरी टाइमपास करू आपण सगळेच.
का बरं तुम्हाला काय काम नाही आज?
अरे याच्या बाई साहेब गेल्यात माहेराला आणि सरपंच चाललेत बारला, आम्हाला काम सांगणार कोणीच नाही, म्हणून म्हणलं चला आपण काहीतरी टाइमपास करीत बसू.
सरपंच बारला जायले तर
हा.
हा, अरे आत्ताच निघाले होते, पोचले असते मंदिरा मागच्या चौकाबतवर.
कधी जायले तर? मंदिरापर्यंत गेले असतील का?
चौकाबतवर.
भाऊकी
चला. हा,
अरे आज टाइमपास करायला आम्हाला.
अरे
हे काय केले सरपंच अगं? बरं जाऊ दे, चला आपलं.
पळा भाऊ की लवकर.
उशीर होईल.
हा,
अय बावकी बावकी इकडे.
काय?
काय हो पिंटू शेट
काय आलं काय एवढं का पळताय?
एवढं काय तुम्हाला ती सरपंच दिसले का चौकात तिकडं?
सरपंच नाही दिसलं मला. सरपंचाचं काय करायचंय त्याचं मरू द्या. ऐका, वावरात जायचंय, तिथं एक मस्त मध्ये काम आहे, चांगलं काम करायचं आणि संध्याकाळी तुम्हाला मस्त मध्ये क्वार्टर पाचतो, 90 90 आणि चिकन चारतो ना.
पेट पडला तिकडं तुमच्या त्या क्वार्टरचा चिकनचा. आज आम्ही आता बारवर जाणार आहेत. बारवर काय हवा असती ती ती अगा गा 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 ती एसी हाल असते मोठा लट. आणि तिथं काय तसले ते इंग्रजी दारू असते आता, ए एवढे मोठ्याले असे तुंबेची तुंबे आणि 5-5 हजार रुपयाला एक तुंबा असते.
हा, मी तर असं ऐकलंय 7,000ची पण दारू असती एक एक क्वार्टर, माहितीये का?
भाऊकी आपण ती 7,000 वालीच घेऊ आणि तिथं जाऊन आम्ही मस्त ऐश करणार आहे.
हा, चालेल.
तिथं मस्त मटण खाणार आहे तुग.
हा
आगा गा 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 लय मजा आहे आज. एन्जॉय फक्त बार मध्ये जाऊन फक्त एन्जॉय करायचा, काय नाही काय नाही.
हा, काम बिम काय नाही. चला भाऊकी, उशीर होतोय. पिंटू शेट
एवढं फपारे हाणताय, कोण येणार तुम्हाला?
सरपंच जाईलेत बारला, आम्ही सरपंचासोबत जाणार आहे.
हा
तर आ
हा,
भावकी कुठं सांगत बसले यांना, तिकडे उशीर होईल. सरपंच निघून गेले, अख्खा प्लॅन फिसकटन माहितीये का?
अरे चला भाऊ की पळा.
चला चला.
जा जा जा. आईला सरपंच बारला जाणार आहे, ते बी माझ्या कार्यकर्त्यांना घेऊन. बर बघतो.
हो सरपंच थांबा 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 थांबा.
काय रे तुषार?
काय सरपंच, आम्ही तुम्हाला कुठं कुठं नाही शोधलं, मंदिराकडे गेलो, चौकात गेलो, तुम्ही कुठेच दिसता ना.
अरे माया मागे जरा गडबड आहे, काही सही करायचे का कुठं? दे पटकन चल.
सही नाही करायची भावकी, सांगा बरं तुम्ही.
एक मिनिट सरपंच, आम्हाला बी तुमच्यासोबत यायचंय.
हा. अरे बंडू, माझ्यासोबत कुठे यायचे तुम्हाला? मी चाललोय बाहेर.
नाही आम्हाला माहिती कुठे जायला ते, पण आम्हाला तुमच्यासोबत यायचंय.
हा
अरे मला संध्याकाळ होईन यायला.
मग होऊ द्या ना, मग संध्याकाळ होऊ द्या ना, उद्याचा दिवस उजळू द्या.
हा, आम्हाला घेऊन जा फक्त.
अरे तिथं तुम्हाला दिवसभर बसावं लागेल.
मग ते काय तिथं बसायचं तर काम आहे, दुसरं काय काम आहे का तिथं?
अरे बोर बसा तुम्ही.
मग होऊ द्या ना बोर, तिथं काय बोर होणार आहे?
हा, याच्यात काय बोर होणार आहे, बसणार आहे फक्त आम्ही, वेगळं काय तेव्हा.
हा
तुम्हाला काही काम नाही का?
काय काम नाही आम्हाला.
बघा बरं का, अख्खा दिवस जाईल, फार संध्याकाळ होईल.
अहो दिवस नाही, आपण वाटलं तर 15 दिवस जरी तिकडे राहिले तरी काय हरकत नाही, पण आम्हाला घेऊन जा.
एवढं नाही लागत. बरं यायचेच का तुम्हाला?
यायचं यायचं भाऊकी चला.
बरं चला.
जमलं.
लय दिवसांनी खेळ.
एका हाताने ठरलंय ना.
एका हातात ठेवलंय मी फक्त.
गेलं गेलं आणि टाक.
धर, आज नशीबच खराब आहे म्हणजे काही म्हणते.
हा खेळा खेळा खेळा, बिंदास खेळा. तुम्ही तिकडं इकडं दगड खेळताय आणि तिकडं सरपंच मनमानी कारभार करून गावचा खेळखंडोबा करतोय. खेळा.
अहो काय झालं काय पण पिंटू शेठ?
काय झालं आता?
हा
पिंटू शेठ बोलला का पिंटू शेठचं तोंड दिसतं गावाला, पण पिंटू शेठ का बोलतो, कशासाठी बोलतो ते कळत नाही.
अहो पण झालंय काय ते तर कळू द्या ना, मुद्दा सांगा.
आपल्या गावचे स्वतःला आदर्श म्हणून घेणारे सरपंच बारला गेल्यात.
काय सरपंच बारला गेलं?
हा हा
काय पिंटू शेठ, उगाच कुठं पण विरोध करायचा म्हणून विरोध नसतो करायचा.
बघितलं का?
अहो पण आता ते गेले बारला, तर त्यांचा पर्सनल मॅटर आला, जाय ना का ते त्यांचे गेल्यात.
असू दे आयुष्य, मी कुठं काय म्हणतोय, वैयक्तिक आयुष्य त्यांचं जाऊन दे, पण त्यांनी गावातल्या लोकांना का सोबत न्यायचं? हा? गावातल्या लोकांना सोबत नेलं तर व्यसन लागतील, व्यसनामुळे त्यांचा पैसा खर्च होईल. मग त्या लोकांनी आणि त्या लोकांच्या कुटुंबियांनी काय करायचं? आता सरपंचा का हाय पैसा म्हणून काही संकट आलं तर सरपंच सही सलामत बाजूला निघतील, पण त्या लोकांनी त्या लोकांच्या कुटुंबाने काय करायचं? हा? बरं असू दे, आता तुझंच घे, तुझा नवरा ते सरपंचाचा कट्टर कार्यकर्ता आहे, तुझ्या नवऱ्याला जर व्यसन लागलं तर हा तुझा नवरा खराब होईल, तुझ्या किती फायनान्शियल कंडिशन किती मोठी निर्माण होईल. आणि तू आयुष्य, अगं तू तर एकटी राहते गावात, अगं सरपंचाने आख्यांना जर व्यसनी करून टाकलं तर तुला रस्त्यावर जाणं येणं मुश्किल होऊन जाईल.
ए अग माझा नवरा सकाळी पासून घरी आला नाही, खरंच आहे. त्यांच्यासोबत तर नसेल ना गेला?
याचा विचार करा, याचा विचार करा तुम्ही.
मला पण बघ ना, आता मी खालच्या आईला एकटीच राहते ग.
मग मी तर ठरवलंय ह्या मुद्द्याचे ना काहीच बोलायचं नाही, एक शब्द सुद्धा मी काढणार नाही, कारण बोललो तर मी दिसतो.
कसं आहे पिंटू शेठ, तुम्ही बोलताय हे जर खरं असेल ना तर सरपंचाच्या विरोधात आम्ही आवाज उठवणार, कारण हे चुकीचं आहे जे होतंय ते.
हा
हा मला तुम्हाला हेच सांगायचंय का बा सरपंचाच्या विरोधात आहे ना एक महिला आघाडी आपण तयार करायची, सरपंचाविरुद्ध आंदोलन करायचं. म्हणजे सरपंचाला बी कळलं पाहिजे का आपण करतोय हे चुकीचं करतोय.
चुकीचंच आहे, असं वागत असतील तर आम्ही नाही खपून घेणार.
हा बरोबर आहे, आम्ही अजिबात ऐकणार नाही चुकीच्या गोष्टी
हा
नाही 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 नाही.
आपल्या गावात, अजिबात नाही.
हा, त्यामुळे आता सरपंच ना थोड्या वेळाने गावात आलं ना, तुम्ही तिथं चौकात यायचं, सरपंचाला विचारायचं बाबा असं का केलं म्हणून जाब विचारायचा.
हा.
आणि आपण शेवटी मतदार आहेत,
बरोबर आहे.
बरोबर आहे.
मग आपण त्यांना
हा, विचारणा अधिकार आहे आपला.
हा
त्यांना त्यांना तुम्ही मत दिलंय,
बरोबर.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही विचारा असं का करता म्हणून. आणि ढिलं पाडायचं नाही, अजिबात ढिलं पाडायचं नाही, खुलेआम विचारायचं, बिनधास्त विचारायचं.
नाही,
हा
हा मग विचारणार आणि का नाही विचारणार, चुकीचं असेल तर 100% विचारणार आम्ही.
हा, गावची नारी शक्ती दाखवून द्यायची त्यांना.
हा
दाखवू की.
चालतंय, जाऊ का मग?
हा,
हा, आणि माझं काय कुठे याच्यात नाव घेऊ नका,
हा नाही तुमचं नाही नाव घेत आम्ही,
आणि मी बोलणार पण नाही याच्यात.
नका बोलूच नका तुम्ही, आम्ही बघतो.
नका आम्ही बघतो.
हा, आता कसं जरा माझ्या मनातलं बोलल्या तुम्ही, तर चला जाऊ का मग?
हा,
हा,
हा
काय ग, खरं असन काही?
अगं मलाच काय कळाना. मी काय म्हणते, इथं बसूच राहूस तर ना आपण जाऊ, ते येणार आहेत ना डायरेक्ट तिकडे जाऊन थांबू.
हा चल. पिंटू शेठ, ओ पिंटू शेठ,
काय काय
चला ना तुम्ही पण आमच्या सोबत चौकात.
कुठं?
सरपंच येणार आहेत तिकडं.
हा
हा हा, तिकडं होय.
हा
हम्म
नाही मी येतो, पण मी तिथं एक शब्द सुद्धा बोलणार नाही.
तुम्ही अजिबात काय बोलू नका, आम्ही बोलतो दोघी,
हा,
हा, पण अजिबात ढिलं पडायचं नाही.
त्याची काळजीच करू नका तुम्ही, आम्ही आहे ना.
आम्ही सगळं हँडल करतो व्यवस्थित, पण तुम्ही चला सोबत मग.
हा चला.
हा चला.
चल.
आयशू, हे बघ सरपंच आले, आता मी काही सुद्धा बोलणार नाही, तुम्हीच बोलायचं, पण ढिलं अजिबात पाडायचं नाही.
हा हा बोलतो आम्ही, तुम्ही नका लोड घेऊ, थांबा जरा.
हा आले का?
आला म्हणते.
ए बंड्या, तिकडे पलीकडे उभं राहा, तोंडाचा वास येतोय तिच्या.
अरे हा खरं, मी सकाळी दात नव्हते घासले म्हणून तोंडाचा वास येत असं ना.
ए पळ तिकडे.
आईला वास येत राव खरंच.
काय हो सरपंच, पटतं का तुम्हाला? अहो तुम्ही तर तुम्ही बिघडले, तुम्ही सगळं गाव पण बिघडवलं का?
अहो शोभतं का तुम्हाला असं वागणं? काय तुमची प्रतिष्ठा आणि वागणं काय?
अहो तुम्ही गावचे प्रथम नागरिक आहे, तुम्हाला हे असले कृत्य करणं शोभतं का? आमचा किती विश्वास आहे तुमच्यावर आणि तुम्ही आमच्या विश्वासाला असा तडा घातला.
अहो गावात तुम्ही व्यसन मुक्तीचे अभियान चालवता आणि तिकडे जाऊन व्यसन करता होय?
मग अहो आता 2 महिने आधी आपण गावात दारूबंदीचं उपोषण केलं होतं आणि त्याचं काय झालं? अहो काय सरपंच, आपल्याला नाही पटलं.
काय माणूस आहे. ए मला तर अजिबात पटत नाही. आणि माझा नवरा कुठे? कुठे माझा नवरा?
अरे तुझ्या नवऱ्याची माझी भेटच नाही दिवसभर.
हा मग मग
हा तिकडेच ठेवला असेल ना त्याला, आणि आता म्हणे भेटच नाही दिवसभर.
अरे ठेवायला पण ते माझ्या संग आलाच नाही ना.
काय पटत तुम्हाला हे वागणं?
हा आम्हाला सगळं माहिती आहे, आमच्याकडून काही लपून राहिलेलं नाही, आम्ही काय भोळ्या भाबड्या नाही तुम्ही काही सांगणार.
आता नका आणू.
अरे पण तुम्ही एवढं फडफड मला बोलताय, काय झालंय काय नेमकं?
काय झालं मग?
आता आम्हालाच विचारा.
का बोलताय तुम्ही मला एवढं?
जसं तुम्हाला काय माहितीच नाही सरपंच, तुम्ही थोडी सुद्धा लाजच नाही ठेवली.
आता नका साजूक असल्याचा आणू.
मग
अरे झालंय काय नेमकं मला कळलं का?
काय झालं?
कुठे गेले होते तुम्ही?
कुठे गेलते तुम्ही?
मी गेलतो तालुक्याच्या गावाला.
हा, कशाला गेलते आम्हाला माहिती ना.
कशाला?
बारला, बरोबर ना?
बारला.
हा बारला गेलतो मी.
अहो काय खुशाल वर तोंड करून हा म्हणताय सरपंच बारला गेलो होतो मी.
बघा बघा बघा, गेले तर गेले, गाव घेऊन गेले अख्खं.
मग
लोक घेऊन जायची काय गरज आहे तुम्हाला?
अरे अख्खं गाव कोण नेलं, फक्त बंड्यान दुसरे दोघच जण होती.
आपला आपला शौक पाणी आपण आपण करायचा.
मग
ए शोक पाणी.
मग
कशाला गेले ते माहिती ना आम्हाला बारला.
आम्हाला काय माहित नाही का बारला काय करता तुम्ही जाऊन?
अरे आयुष्यू मांदा, मी बारला गेलतो,
मग
हा आता कुठला का
पण कोणत्या बारला गेलतो माहिती का तुम्हाला?
कोणत्या?
जायला त्याला काय, बार म्हणजे बार, हा जा नाही तर त्या जा.
हा
अरे देवा, भांड्या सांग रे त्यांना कोणत्या बारला गेलतो आपण.
ए लय बोर झाला राव त्या बार मध्ये. हे मग हा तिथं नुसते ती काळे कपडे घातलेले लोक होते आणि ते कोणतरी ऑर्डर ऑर्डर करीत होत.
बरोबर.
भाऊकीने त्यालाच ऑर्डर दिली, चिडलं ना मग ते.
हा असं बी बार असतो का आयुष्य जिथं ड्रेस कोड असतो?
मग
अगं मोठ्या मोठ्या बार मध्ये असंच असतं. नेलं असन कोणत्या तरी लय मोठ्या बार मध्ये.
होय मग
मग आली असन ऑर्डर.
कशाची ऑर्डर? मी तिथं गेलो आणि त्याला म्हणलं एक असा तुंब्यादी म्हणलं चकना आण एक बिसलेरी आण. दोन पोलीस आले, मला धरलं आणि तिथं बाहेर नेऊन आदळीलं.
बाहेर नेऊन आदळलं.
हा.
पोलीस.
असं कोणतं बार होत तिथं पोलीस होते संरक्षणाला आणि बाहेर नेऊन आदळलं?
हा
अरे आयुष्यू, आमचा ना आमच्या भावकीचा जमिनीचा वाद चाललेला आहे ना, ते कोर्टामध्ये केस चालू आहे.
हा.
तर ते वकील साहेबांचा फोन आलता मला सकाळी की बा म्हणले आज तुमची तारीख बोर्डावर आलेली, तर काउन्सिलिंग बारला येऊन जा तुम्ही, एकदा भेटून जा. तर ते काउन्सिलिंग बारला गेलो तुम्ही.
म्हणजे चल जाऊ आपण, आपलं आपला खड्यांचा डाव अर्धा राहिलाय. पिंटू शेटच्या नादी लागण्यात काय अर्थ नाही. चल हा चल.
माझा डाव होता.
तुम्ही म्हणले होते ना सकाळी काहीतरी काम आहे, आहे ना?
हाय ना?
आहे ना,
हाय.
ते काम केल्यावर तुम्ही म्हणले होते ना एक 90-90 देतो, चिकन खाऊ घालतो.
निघा निघा. अरे कार्यकर्ते माझे आणि सरपंच सोबत फिरताय बरं तुम्ही. निघा इथून, निघा, पटकून निघायचं, माझ्या डोकं साठकायच्या आत.
केला असता आम्ही दोघांनी काम.
चला चला.